सपता तू उजी तुझे
हा, Johnny Johnny
नरे ए बाबा
eating sugar
no Baba
telling lips lips hair ear. Horse कसा ओरडतो? डॉंकी आणि टाय. हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आहे आणि आत्ता वाजले असतील साधारण सकाळचे साडेनऊ दहा झाले असतील आणि आता आम्ही चाललो होतो राजचे केस कापायला. दोन तीन दिवसापासून चाललं होतं जायचं जायचं, पण आज म्हटलं सकाळी सकाळी सुट्टी पण आहे तर होऊन जातील. इतके केस वाढले त्याचे सगळे असे पुढं डोळ्यावरच येत होते आणि आत्ता त्याचे सप्टेंबरमध्ये केस कापले होते त्याच्या बड्डे झाल्यानंतरनं आणि त्याच्या केसांना वाढ फार आहे. त्यामुळे म्हटलं आता, आणि आता थंडीचं काय होतं ना की धुतले ना केस की लवकर सुकत वगैरे नाहीत, मग सर्दी वगैरे येतं होतं. तर म्हटलं आज सुट्टी तर करून घेऊ, कारण दुपारनंतर ना परत गर्दी होते आणि यांना पण वेळ नाही मिळत. तर चला आता इथं आलो आहेत, असे केस वगैरे कट करून घेतो नादी लावून नादी लावून त्याला. बरं आता झालं, संपलं सगळं, आता किती रडायचं बस. तो आता डॅडा येणार आहे. तर छान झाली का कटिंग? इकडे बघ गोट, हा माझ्याकडे बघ ना, मम्माकडे बघ ना.
कुकू
कुकू पण आहे. हा कटिंग छान झाली बघ आता किती गोड दिसतो बरं, किती केस वाढले होते बघ बरं, आता किती छान छान झालं बाबा. काय चालली गोट चालली, गोट चालली असं ना आता मम्मम करायला. हा छोटासा बेबी पण आहे ना, किती रडायचं सणा. आणि आता आपण आहे ना तो डॅडाने चिप्स आणले.
Mama, this, this.
मम्माला नाही आणले, डॅडालाच आणले, राजलाच आणले फक्त.
चिप्स कोणा आणली? चिप्स मन्ना आणली, मन्ना मन्ना पण दे ना, मन्ना पण दे ना, दे ना रे. लिल्लल्ला लाडू भैयाला काय फक्त मशीन झिरो मशीन.
ते ना केस कापतो त्यासाठी नाही रडत तो, ते अंगावर पडतेत ना त्याने रडतो तो.
हम्म आलं लक्षात.
This,
phone देऊ बघ, फोन देते, आता रडणार नाही ना. हा. केस कापून आल्यानंतर ना त्याला आंघोळ वगैरे घातली आणि इथं झोपवलं आहे. आता रडला बराच केस कापताना, कारण ते केस अंगावर पडतेत ना, त्याने तो जास्त इरिटेट होतो, त्यामुळे रडला बऱ्यापैकी. आणि आता तो झोपलाय तर मी एवढा पसारा आवरून घेते. ह्या सगळ्या ज्या बॅगा आणि त्या दिसत आहेत ना पिशव्या, त्या सगळ्या लग्नाच्या आहेत. लग्नाला जेवढं काही सामान नेलं होतं तर ते सगळं तसंच होतं, कारण मला आवरायला वेळच नाही मिळाला कॉलेजमुळं. तर म्हटलं आज रविवारी निवांत सुट्टीचा दिवस आहे तर तो आवरून घेते आणि राज पण झोपलाय, तर चला आता आवरून घेते आणि मग नंतरनं बोलते. काल तर काय मला नंतरनं व्हिडिओ पुढे कंटिन्यू करायला जमला नाही, त्यामुळं आज दुसऱ्या दिवशी हाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते. आज सोमवार आहे आणि आता आम्ही चाललो होतो नगरला. जसं मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझी एका ठिकाणी आयुर्वेदाची ट्रीटमेंट सुरू आहे, तर तिकडं दर आठवड्याला जावं लागतं. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहेत आणि अपॉइंटमेंट दुपारची आहे. आणि आज तुम्ही म्हणता की चष्मा लावून बसली, नंबरचा चष्मा वगैरे लागला आहे की काय, तर तसं काही नाही, नंबरचा चष्मा वगैरे नाही आहे. पण मागच्या दोन तीन महिन्यापासून काय होतं आहे ना की डोळ्याला जरा इन्फेक्शन होतं आहे, म्हणजे थंड वातावरणाची धुळीची त्याची पहिल्यापासून ॲलर्जी आहे, पण एवढ्यात त्या ॲलर्जीचं प्रमाण पण वाढलं आहे आणि त्याचा थोडासा परिणाम डोळ्यांवरती व्हायला लागला आहे. म्हणजे त्या कॉन्टॅक्टमध्ये आलं त्या वातावरणाचे की डोळ्यांना खाज येते, लाल होत आहेत आणि सुजत आहेत डोळे. त्यामुळे मग डॉक्टर बोलले की अशा कंडिशन्समध्ये एक डोळ्याला प्रोटेक्टर वापरत जा, म्हणजे थोडासा त्रास त्याचा कमी होईल. आणि जास्तच त्रास झाला तर तसे त्यांनी आयड्रॉप वगैरे पण दिलेले आहेत, म्हणून चष्मा लावला आहे. आणि नगरला जातानाच मग प्लॅन झाला की आज पुष्पा टू बघू म्हणून आपण. तर ऑनलाईन तिकीट बुक करायला काहीतरी प्रॉब्लेम होत होता वाटतं, त्यामुळं मग इथं जा झुडिओमध्ये जाता जाताच होतं ते, म्हटलं जाता जाताच तिकीट घेऊन जाऊ. आणि आमच्या अपॉइंटमेंटच्या टायमिंगनुसार बाकी सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यानुसार जो शो होता तर तो बुक केला आणि तिकीट घेऊन आलो. आणि आता त्यावेळेला येऊ तिथं परत. झुडिओमध्ये आता मी पहिल्यांदाच बघणार आहे, कारण मलाच नव्हतं माहिती झुडिओमध्ये थिएटर आहे म्हणून. ते सर्च करताना सापडलं तिथं ऑनलाईन बुकिंगच्या वेळेस. आणि मग तिथून तिकीट बुक करून गेल्यानंतर ना इथं एका मोबाईल शॉपिंगमध्ये आलो आहेत. मोबाईलचं स्टँड घ्यायचं आहे मला कॅमेऱ्याचं, कारण माझं जे घरचं स्टँड होतं ते राजने तोडलं आहे, त्यामुळे मला बराच प्रॉब्लेम होतो आहे व्हिडिओ शूट करायला. पण माझं कॅमेऱ्याचं स्टँड तर नाही मिळालं मला, पण हे एक घेतलं गाडीमध्ये स्टँड.
लागतं बाहेर ट्रॅव्हलिंग वगैरे करत असताना मॅपसाठी वगैरे, तर मग त्यासाठी हे एक घेतलं आणि हे एक थोडे फोनचे ग्लास घेतले आता. तर ते ग्ला माझं तर काय स्टँड मिळालं नाही. आता बघू, एक दोन ठिकाणी ॲड्रेस दिलेत त्यांनी, तिथं विचारून बघू भेटतंय का कसं ते. कॅमेऱ्याचं स्टँड तर काय मिळालं नाही, हे गाडीतल्या कॅमेऱ्याचं स्टँड मिळालं फक्त, तेवढंच घेऊन आलोय. आणि इथं ना एक पार्लरवाले आहेत आष्टीतल्या, त्यांच्याकडं आहे ते स्टँड, तर त्यांच्याकडून आता ॲड्रेस घेतलाय कुठं मिळतं ते. तर आता इथून तिकडे जायचं, इथं ते थोडंसं दुकानाचं सामान खरेदी करतायत. ओके, झालं फिट मस्त. मला जे स्टँड पाहिजे होतं ते तर नाही मिळालं दोन ठिकाणी. आता आणखी एक ॲड्रेस आहे, तर तो जाताना त्या रोडला आहे, तर मग तेव्हा बघू संध्याकाळी. आणि आता बाहेरचं सगळं झालं आहे, फक्त आता डीमार्टला जायचं आहे, तिथे एक काम आहे थोडंसं. तर मग जाता जाता इथं पायनॅपल आणि मोसंबीचा ज्यूस घेतला. दरवेळेस नगरमध्ये आल्यानंतरनं घेत असतात, पण दरवेळेस एक फिक्स स्पॉट ठरलेला तिथं घेत असतो, पण यावेळेस आता रोडनेच होता तर मग तिथं घेतला. आणि आता इथून डीमार्टला जायचं आहे. डीमार्टला जाण्याचं मेन कारण म्हणजे राजची एक वॉटर बॉटल घ्यायची आहे. आधीची जी होती ती डीमार्टमध्येच घेतली होती आणि ती बॉटल आत्ता प्रणवच्या लग्नामध्ये हरवली. मी कुठेतरी ठेवली का राजच्या हातात दिली होती, त्याच्याकडून कुठं हरवली मला तर आठवत पण नाही, पण ती हरवली. आणि आष्टीमधून त्यांनी एक तात्पुरती आणली, पण ती खूप छोटीशी, त्यात अर्धा ग्लासच पाणी बसतो, तेवढं त्याला पुरत नाही. तर म्हटलं आलोच होतो नगरमध्ये तर तेवढी एक वॉटर बॉटल घेऊन जाऊ. आधीची जी वॉटर बॉटल डीमार्टमधून घेतली होती त्याचं मटेरियल अनब्रेकेबल मटेरियल होतं, त्यांनी फेकली आपटली तरी ते फुटत नव्हतं, म्हणून म्हटलं अशी रफ अँड टफच घेऊ. त्यामुळं मग डीमार्टमधूनच घ्यायला आलोत. आणि मी आले होते बॉटल घ्यायला आणि बघता बघता जवळपास अर्धी ट्रॉली सामान तिथून घेऊन गेले. एक गोष्ट घ्यायला गेलं की तसंच होतं, आवडलं की हे घे ते घे. तर चला आता डीमार्टचं पण काम झालं आहे, बाकी बाहेरची पण सगळी कामं झाली आहेत. इथून आता जायचं आहे हॉस्पिटलला आणि मग आता डायरेक्ट संध्याकाळी मूवीच्या टायमिंगला मग भेटते तुम्हाला.
धीरे से उंगली दबाए तो एक बार, पाँव से पाँव लड़ाए तो एक बार, मेरे बगल में तू आ जाए तो एक बार. होती है फीलिंग्स, होती है फीलिंग्स, जरा समझो ना सनम मेरी फीलिंग्स को. होती है फीलिंग्स, होती है फीलिंग्स, जरा समझो ना सनम मेरी फीलिंग्स को.
सव्वा पाचचा शो बुक केला होता. मूवी संपायला नऊ वाजले. भरपूर मोठा मूवी आहे, साडेतीन पावणे चार तासाचा मूवी आहे. आणि आता मूवी संपल्यानंतर ना आता निघालो आहेत घरी. उशीर पण झाला, राजला घरीच ठेवला होता. आणि आता तुम्ही म्हणता सकाळी जाताना वेगळा ड्रेस होता, आत्ता वेगळा. जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं, एका ठिकाणी आयुर्वेदाची ट्रीटमेंट सुरू आहे, तर त्यामुळे तिथं थेरपीमुळं ड्रेस चेंज केला होता. आणि आता जाताना एका ठिकाणी जेवण वगैरे करू. रुपालीन ते पण आहेत आमच्यासोबत, त्यांनी पण ऋषभला घरीच ठेवलेलं आहे. तर चला आता जेवण वगैरे करून घेतो. आणि जे स्टँड मला घ्यायचं होतं ते तर नाहीच मिळालं. ऑनलाईन पण मी पाहिले बरेचसे, पण ऑनलाईनचा काय प्रॉब्लेम होतो आहे, त्याचा क्वालिटी चा इश्यू होतो आहे, म्हणून मी ऑनलाईन घेत नाही. म्हटलं आता इथं ऑफलाईनच शॉपमध्ये बघावं, पण तिथं पण नाही मिळालं. एखादी गोष्ट अशी घ्यायची ठरवली ना, मला तर कधीच अशी मनासारखी मिळत नाही. प्रत्येक वेळेस असंच होतं. तुमचं पण असंच होतं ना? कोणाकोणाचं होतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुला काय काय येतं ते म्हणून दाखवतोस?
हो. हो.
कुठून सुरुवात करायची? शुभम करोतीपासून करायची?
हो.
हां, म्हण शुभम करोती.
आगम शुभ शुभ
शुभम करोती.
तनम
हां.
आगम शुभ ग सपता तू बुद्धि सदस्य
धन दीपक
लिटत तुती लुधती देवा ताची दुदो लिटता वडी ताची दुदो मुधा जज
दीपकार दिवा लावला.
दफाती उदबद तटबाती.
अरे वा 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 वा, किती छान. आता कोणतं म्हणतो? जॉनी जॉनीची पोयम म्हणतो. हा, Johnny Johnny
Nore Ay papa
eating sugar
no papa
telling lies
Today
Telling lies.
No papa.
Open your mouth. Open your mouth. नीट म्हण ना, तसं का करतोस? Open your mouth.
Ha ha ha.
हा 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 म्हणतोस. आता बॉडी पार्ट दाखवतो.
हो.
हा, eyes,
Hi.
nose, teeth, cheek, head, tongue, lips, lips, hair, ear, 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 हा,
Duda.
finger, hand, foot, knee, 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 knee म्हणजे गुडघा. हा, अजून काय राहिलं?
Ki.
Shoulder, stomach, chest. हा, ओके. आता साऊंड ऑफ ॲनिमल्स म्हण दाखवतो.
Ho.
हा, हॉर्स कसा ओरडतो?
Hi.
Donkey आणि टायगर. अरे बापरे. आणि मंकी <laughs> आणि अजून काऊ. अजून कोण राहिला रे?
कुठे रे?
चिमणी,
कुठे जाऊ?
कावळा,
गाव गाव गाव.
कोकिळा.
कु कु कु.
ओके, अजून
ओ दादा दादा.
डॉग.
मुझे दा आदा.
नाही आला. हा, डॉग. हा, डॉग.
वा.
हा, अजून पिकॉक.
म्याव म्याव.
आणि पिकॉक उडतो कसा? हा, तू पाहिला ना पिकॉक?
हा.
हा, कुठं पाहिला?
हा.
मामाच्या गावाला, हो ना?
बुवी तो.
हा, बाहेर आहे तिकडं भुवी. बदका, बदकाची.
बता बता जाते.
हा, तुझे,
तुझे तुझे पाते.
हा, एक.
आजू दादा.
एक.
एक. मुन्ना मुन्ना मुन्ना.
हा, गाडी.
दादू दादू दे ना
हा, गाडी.
दादी दो दादी.
हा, डोंगराहून.
दादू पाटा.
हा, सगळ्या.
दादा वाटे.
हा, एक मूळ.
इमू तुदा.
हा, छडी.
तुती तुता तुता.
हा.
तुता तुता.
छडी वाजे.
तुतम.
विद्या.
दादा.
विद्या येई. मोठ्याने. विद्या येई.
द्वितीय.
हा, येई घम घम.
गगम.
हम्म. आता पुढचं कोणतं म्हणतो? सरीचं म्हणायचं का?
हो.
हा, ए ग ए ग.
एक एक ही.
हा.
हं?
तुझे.
तुझे मके.
हम्म.
हं.
भरी.
बोजी.
हा.
बजी.
मडके.
मते वाजी.
हा, सर आली.
दाऊ.
हा, तू आज छान का नाही म्हणत? दररोज किती छान म्हणतोस. हम्म, आता कोणतं? आता पणजी आजीने शिकवलेलं म्हणायचं. कोणतं कोणतं शिकवलं पणजी आजीने?
हं.
चांदो मामाचा.
हं.
हम्म, चांदो चांदो मामा, चांदो मामा.
तानू मामा दपटा.
लिंबोणीच्या झाडामागे.
तसे दादा but दपटा.
लिंबोणीचं झाड.
लिचीचा कोटाची.
मामाचा वाडा.
माता देवा.
चिरेबंदी.
देवी.
मामाच्या वाड्यात.
मला
छान म्हण. मामाच्या वाड्यात.
मला Mama.
आणि आता त्याचं सगळं म्हणून वगैरे झाल्यानंतर ना आता इथं झोपला येतो. त्याला भरपूर गोष्टी येतात, पण त्याला म्हण म्हणलं ना की म्हणत नाही, कॅमेऱ्यासमोर असा करतो. पण ठीक आहे, तरी बऱ्यापैकी बोलला तो. आणि भरपूर काय येतं त्याला. टेनपर्यंत वन टू म्हणतो, अर्धी बी सी डी येते, दोन तीन पोएम येतात. त्यानंतरनं सगळे साऊंड ऑफ ॲनिमल्स सांगतो, बर्ड्स सांगतो, आयडेंटिफाय पण करतो सगळे ॲनिमल्स आणि बर्ड्स, बरेचसे फ्रूट्स वगैरे पण सांगतो. पण तो आताशी दोन वर्षाचा आहे, त्या मानाने त्याला भरपूर, सव्वा दोन वर्षाचा आहे, त्या मानाने त्याला भरपूर काही येतं सगळं. आणि त्यात वेळ नाही मिळत आम्हाला दोघांना पण त्याला जास्त द्यायला दिवसभर. त्या मानाने त्याला येतंय तेवढं भरपूर आहे आणि जास्त पण नाही अपेक्षा अपेक्षा करू शकत, अजून तो खूप छोटा आहे, एवढं येतंय तेच खूप आहे. आणि स्कूलमध्ये पण जातो त्याच्या आजीसोबत, कधी जातो कधी नाही असं तसं. आणि दोन तीन पोयम त्याच्या त्या त्याच्या आजीने शिकवल्या आहेत त्याला. आणि कॅप्चरिंग पॉवर खूप छान आहे, एकदा सांगितलं की पटकन लक्षात राहतं त्याच्या. आणि संध्याकाळी मला जसा वेळ मिळेल तसा त्याच्या मूडनुसार मग मी त्याला शिकवत असते, दिवसा नाही जास्तीचा वेळ मिळत. तर त्याने आता बऱ्यापैकी त्यातलं कॅमेऱ्यात सांगितलं, काही काही नाही सांगितलेले, जास्तीचे नाटकं करायला लागला होता, त्यामुळे मग मी बंद केलं. तर आता चला झोपलाय तो पण. आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. तीन दिवसांचा एकत्र व्हिडिओ झाला यामध्ये, तर आता हा पण इथंच एंड करते. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. जे अजून नवीन आहे चॅनलवरती, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे, व्हिडिओ बघताय तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Okay, bye bye, take care, good night.